मित्रांनो, माझं नाव राहुल आहे. आज जाणून घेऊ आपण मद्यपाश या आजारा अंतर्गत येत असलेल्या पहिला घुट घातक कसा हे पाचभाई सर यांच्या अं, माध्यमातून म्हणजेच त्यांच्या एक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
भगवान पाचभाई, केवळ ईश्वराची कृपा, झेप केंद्राचं मार्गदर्शन, अल्कोहोलिक अनॉनिमस किशोरपद धन्वंतरी समूहाचं मोलाचं सहकार्य, तुमचा सहवास, तुमचं प्रेम. आजची तारीख सव्वीस, सात वर्ष अकरा महिने चौदा दिवस, एक दिवस, एक दिवस. ह्या एक दिवसामध्ये काय करायचं आहे मला? चोवीस तासाच्या आराखड्यामध्ये राहून पहिल्या घोटाला थांबवासाठी वाटेल ते प्रयत्न. मला इथं जो विषय दिला आहे पहिला घोट घातक. बघा मित्र, तुम्हाला एक प्रसंग सांगतो. तेव्हा मी खूप दारू पित नव्हतो. आम्ही एका शेतामध्ये धानाच्या राशीला गेलो होतो. त्या धानाच्या राशीवर मटनचे जेवण होतं, मोहाच्या दारूची कॅन आणून होती, त्यांचा पूर्ण स्टाफ गेला होता. आम्ही जाताना पिऊन गेलो. त्यानंतर त्या गावामध्ये इंग्लिश दारू होती, तिथेही जाऊन पेली. आणि मग तिथं व्यवस्था थोडस कसं म्हणजे उशीर लागत होता. आम्हीच गेलो, आपापल्या परीनं पेटव पुटव करून शिजवला, सुरुवात झाली. ते मोहाची कॅन काढली, ते पेणं सुरू झाली. काय पण माझी सुरुवात होती आणि त्यावेळेस जेमतेम एक वर्ष झालं होतं, कधीतरी अदामदात घेत होतो. आणि येताना वापस आता साडे अकरा वाजून गेले, जेवण वगैरे झाले का, ज्याच्या हातात जसं सापडलं तर सगळेच बेवडे आता काय संपलं. आणि आम्ही निघालो. मी दुसऱ्या गाडीने येत होतो. तर येता येता तेव्हा कोठारीमध्ये होतो. गावामध्ये शिरताना माझा जो पुढे चालवणारा जो सहकारी होता त्याची गाडी पोलवर जाऊन आदळली. गाडी गाडी पोलवर आदळल्यामुळे मी कमी पिऊन होतो, उतरलो, तो उभा राहिला. तो विचार करताय, हा पोल तर आलाच कसा? म्हणजे मी एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तो जास्त पिऊन होता, मी कमी पिऊन होतो. म्हटलं ह्या रस्त्याने आपण किती वेळा येत आहोत? नेहमीच येत आहोत म्हणे. मग कालही पोल येतच होता ना म्हटलं, मग पोल इकडे आला कसं म्हटलं. हे जे जास्त झालेलं प्रमाण आहे हे केव्हा झालं? पहिलाच घोट घेतला नसता तर पुढचे घोट घेतले असते का? सांगायचं तात्पर्य हे आहे, आपल्या बाबतीमध्ये दारू ही गरज झाली आपली. आपल्या शरीराची जेवढी गरज आहे तेवढी आपल्याला प्यावी लागते. एकदा वाल ओपन झाला, वाल ओपन झाल्याच्या नंतर आपण थांबत नाही. मग थोड्या थोड्या वेळाने, थोड्या थोड्या वेळाने मला सांगा मित्रो, आपण जेव्हा कधी प्यायला गेलो आपल्यापैकी प्रत्येक जण खरोखर जाऊन आपली पूर्ण गाडी सुलार होतपर्यंत प्यासाठी गेलो का आपण? नाही गेलो. मला मद्यपान आजार माहित नव्हता ना, मी दोन हजार सोळा पर्यंत ऐकलंच नव्हतं हे बिमारी आहे म्हणून. जेव्हा आपण जात होतो ते आले नाईन्टी मारायची पटकन याचं आपल्या कामाला लागायचं, पण नाईन्टी मारली ना वापस आलो असं झालं का आपल्या बाबतीमध्ये? कधीच नाही झालं. का असं होत होतं? एकदा पहिला घोट घेतला की मला माझ्या अंतर्मनाचा कौल मिळतपर्यंत, म्हणजे आता तुझा कोटा पूर्ण झाला आहे हा प्रतिसाद येतपर्यंत, म्हणजे किक बसत नाही तोपर्यंत मला दारू प्यावी लागत होती. आता ते किक बसतपर्यंत शेवटी माझं माझ्या मेंदूचं शरीरावरचं नियंत्रण सुटायचं आणि मग माझं चालणं या स्थितीमध्ये असायचं. तरीही कोणी आणून दिली नाईन्टी नाही म्हणलं का आपण येऊच दे. हा आपला वाढत जाणारा आजार, पण हा केव्हा पहिला घोट घेतला की सुरुवात झाली की आपण पडतपर्यंत नाही म्हटलं नाही मित्र. आता पहिल्या घोटामुळे म्हणजे सुरुवात झाली की अशा पद्धतीने आपला शेवट व्हायचा, पण त्या पहिल्या घोटाच्या मागे काय काय पार्श्वभूमी होत होती मित्र. त्या पहिल्या घोटाच्या मागे दररोज आपल्या मुलाचं भविष्य, कुटुंबाची शांतता, आईवडिलाचं दुःख, कुटुंबाच्या यातना, सगळं आपण त्या एका घोटामध्ये संपवतो. काय कधी विचारच केला नाही मित्र. आपल्याला दारूची एवढी जबरदस्त एनर्जी झाली आहे. पहिला घोट घेतला मानसिक आकर्षणापोटी का मग शारीरिक ओढ जेवढी शरीराची गरज आहे तेवढी प्यावी लागते. आणि हे सगळं करत असताना आपण क्षणाक्षणाला खोटं बोललो आहे. आणि मग जेव्हा जास्त दारू झाली का आपण केलेले कमिटमेंट हे सगळं चुकत गेलं आपलं, आणि मग जगणं असह्य होऊन गेलं. पण हे केव्हा शक्य झालं, म्हणजे हे केव्हा घडलं? पहिला घोट घेतला, सुरुवात झाली. तर आता काय करत आहे मित्र, पहिला घोट घेतला की आपले चोवीस तास खराब केले झालेले आहे. आता पहिला घोट येणार नाही याच्यासाठी काय करायचं? आता सचिन समजा रामनवमीच्या दिवशी संकेतच्या घराकडे गेला नसता, नाईन्टी मारली नसती, पडतपर्यंत प्यावी लागली असती का? नसती प्यावी लागली. का संकेत ना नाईन्टी मारली नसती तर तेवढ्या मोठ्या गर्दीमध्ये त्या रामनवमीच्या मिरवणुकीमध्ये संकेत नाचायला गेला असता का? नसता गेला. काय आपण जे उपद्व्यापी धंदे केले तर पहिला घोट पोटामध्ये गेला, सहा मिनिटामध्ये तो मेंदूमध्ये कार्यान्वित झाला की आपल्याला जोश येत आहे, साल देख लेंगे कर लेंगे. काय जत गेलं तर लातच खाल्ल्या वाटल्यास. हा, पण पोटामध्ये दारू गेली तर आम्ही कधी जाग्यावर राहिलो नाही. या पहिल्या घोटामुळे माझं पूर्ण संतुलन हळूहळू बिघडत गेलं मित्र. म्हणजे मी कोणत्या टप्प्यावर गेलो हे मला कळलंच नाही. आता इथं काय सांगताय, अल्कोहोलिक अनॉनिमस मध्ये काय सांगत आहे, आपण मद्यपी झालो किंवा नाही हे आपल्याला इथं जे प्रश्न दिले आहेत त्या प्रश्नावरून आपल्याला ठरवायचं आहे. तीन प्रश्न सकारात्मक आहे, म्हणजे हो उत्तर आलं तर आपण मद्यपाश आजाराचे रुग्ण झालो आहे. आता या आजारा जगाच्या पाठीवर औषध नाही, वैद्यकीय क्षेत्रामध्ये नाही. इथं आल्यावर आपण जे ट्रीटमेंट करतो ना ते शारीरिक वेदना, शारीरिक स्थिरता येण्यासाठी असते. पण दारू ही आपल्या विचाराशी जोडली आहे ना, तर त्या पहिल्या घोट घ्यायच्या आधी दारू हे आपल्यासाठी विष आहे इथपर्यंत आपली वैचारिक प्रक्रिया गेली पाहिजे. तेव्हा आपल्या पुढे दारू आल्यानंतर आपण म्हणू शकतो, नाही बाबा, ह्या पहिला घोट घेतला तर मी पुढचे घोट थांबवू शकत नाही. मग मला पहिल्या घोटाला थांबवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे आहे. मग आता पहिला घोट येत का होता, पुन्हा त्याच्या मागची पार्श्वभूमी, कारण शेवटचा टप्पा आपला असा होता, मी आणि माझी दारू. या पलीकडे आपल्याला काही जाणवत होतं का? काहीच नाही. सकाळी उठल्यानंतर पोराले दवाखान्यात नेणं महत्वाचं आहे. असे जर प्रसंग आले असेल तर आम्ही त्या पोराले तिथंच ठेवलाय, पहिले जाऊन दारू पिऊन आलो आणि सुरुवात केली. एखाद्या मैतीला जायचं आहे किंवा एखादी महत्वाचं काम आहे तर त्या महत्वाच्या कामाला जाताना पहिले प्राधान्य मी कशाला दिलं आहे? दारूला दिलं आहे. एवढं आकर्षण, जबरदस्त आकर्षण आमच्या व्यक्तिमत्वामध्ये दारू प्रती होतं मित्र. एवढ्या सहजासहजी जाणार नाही, कारण ते विचार बदलासाठी मला पहिले जाणीव झाली पाहिजे की आपण माणसासारखे माणसं असून वेड्यासारखी दारू का पित होतो. अक्षरशः आपण दारूची गुलामी करत होतो काय, पण या गुलामीतून बाहेर निघण्याची प्रत्येकाची प्रामाणिक इच्छा आहे. कोणी काही म्हणो, जग काही म्हणो, त्या कोणीही कोणत्याही व्यक्तीला यार सकाळी उठून त्या ठिय्यावर जायची खरंच इच्छा नाही राहत, खरंच नाही राहत. पण आपल्याला होणाऱ्या ज्या वेदना आहे ना त्या स्वस्थ बसू देत नाही. काय मी पहाटे चार वाजता उठलं का बिलकुल आमचा नेहरू नगरले ठरलेला दुकानदार होता, त्याचा जागा सगळा तो आतून बनवून घेऊन असे लो गुरुची. काय खरोखर त्या किडसवाल्या ठिकाणी जायची आपली इच्छा राहत असेल का? नाही राहत. मग पहिला घोट तेव्हा घेतला की मग दिवसभर सुरू राहायचं, अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने. एकदा आपण दारू पिल्यानंतर सहा तासाच्या सहा तासामध्ये तिची नशा उतरते, घामावाटे.
श्वसनावाटे, काय युरिन म्हणजे बाथरूम, लॅट्रिन बाथरूम यातून ती नशा उतरते आणि पुन्हा मग शरीराला डोपामाइन कमी पडते, आपला सॉरी मेंदूला डोपामाइन कमी पडते. मेंदूला डोपामाइनची मात्रा कमी झाली की आपोआप माझा मेंदू मागणी करते कशाची? अल्कोहोलची. आणि त्यासाठी मला पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की आपोआप डोपामाइनच्या मागणीसाठी, डोपामाइनची पूर्तता करण्यासाठी माझं शरीर पहिला घोट मागते. आता त्या डोपामाइनची निर्मिती दारू न पिता माझ्या मेंदूमध्ये झाली पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हा कार्यक्रम समजून घ्यायचा आहे. आता आपण सगळे पिऊनच इथं आलो, समजा या स्थितीमध्ये बाहेर असतो आपण तर पिऊन असतो, यात काही शंका आहे का? पिऊन असतो का नाही? नक्की असतो. पण इथं आल्यानंतर तेच लोक दारू पिऊन नाही आहे. मग दारू पिऊन नाही का बरं? इथे चार भिंतीच्या आत आहे, पण चार भिंतीच्या आत तुमच्याशी समजा संवाद सुरू नसता, दिवसभर तुम्हाला गुंतवून ठेवले नसते. चुकीच्या ठिकाणी गुंतवतो का आपण? नाही. सकाळी व्यायामापासून काय, सकाळचा व्यायाम एक तासाचा क्लास, त्याच्यानंतर आठ ते नऊचा क्लास, त्याच्यानंतर दहा ते आपला अकरा ते बाराचा क्लास, त्याच्यानंतर तीन ते चारचा क्लास, त्याच्यानंतर सात ते साडेआठची मीटिंग. एवढ्या वेळामध्ये आपल्याला गुंतवून ठेवते. आपण जे ऐकतो त्या ऐकण्यामधून डोपामाइनची निर्मिती होते. जो विकृत आनंद आपण दारूमध्ये शोधत होतो, आता दारूमध्ये शोधायची गरज नाही आहे. चांगल्या गोष्टी ऐकायला सुरुवात करायची आहे. तेव्हा पहिला घोट थांबते. पहिल्या घोटाचा विचार, दारूचा विचार माझ्या मनात नाही आला पाहिजे, म्हणजे पहिला घोट येणार नाही. मग दारूचा विचार मनात काय येत होता? तर मला माझ्या जीवनामध्ये काही ध्येयच दिसत नव्हतं. आम्ही होपलेस झालो होतो, गान टाकून दिलेल्या केसेस अशाच नव्हत्या राहिल्या आमच्या जगण्याच्या. काय पण इथं आल्यानंतर एक दुसऱ्याला ऐकता ऐकता अशा पल्लवीत झाल्या मित्र. काय आम्ही जिंकू शकतो, म्हणजे आम्ही जगू शकतो. या मरण्याच्या दिशेने आम्ही वेड्यासारखी दारू पित होतो ना, तर इथं आल्यानंतर ईश्वर आम्हाला मदत करते याची जाणीव. कारण आमच्या जीवनामध्ये असे असे प्रसंग घडलेले आहे मित्र, तुम्ही आठवा, कधी विचार करा. चला गेलो नाईन्टी पे आले, भरमसाठ दारू पेली, कुठे जाऊन पडलो, ऍक्सिडेंट झाला, काय अनाठाई काय काय घडलं, काही गोष्टी आपल्याला आठवत नाही.
परंतु तिथंही ईश्वराने आमचं संरक्षण केलं, वाचवलं. आता तर अगदी योग्य मार्गावर आणून ठेवलं आहे. इथून आम्हाला कृती करायची आहे आणि पहिला घोट घ्यायच्या आणि आपणही बरबादीच्या मार्गावर येऊन उभे आहोत, तरीही त्या प्याल्यापासून दूर जाऊ शकत नाही. मग त्या मागची कारणे राग असा हम्म हम आपण काय करतो, आपल्याला समजा भूतकाळामध्ये घडलेल्या घटनेबद्दल कोणी म्हटलं म्हणणारच आहे, म्हटलं का रे तू असा करते, तू समजत नाही का, तुला असं असं केलं. सकाळी सकाळी मग साला मग डोकं खराब केलं, मग थांब साल्याला दाखवतो. का दाखवतो, गेलो, पहिला घेतला, दुसरा घेतला, तिसरा घेतला, नालीमध्ये आपणच पडून राहिलो. एवढं काहीच करू शकत नाही रे. आम्ही शक्तीही नाव दारूच्या पुढे नाही जिंकू शकत दारूला. पण दारूवर मात करण्याचा प्रयत्न केला, आम्ही मातीत गेलो मित्रो. पण आता दारूच्या पुढे हार मानाची आहे. बघा, मुक्त जीवन जगाचं आहे तर दारूच्या पुढे हार मानाची आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तो पहिला घोट जायच्या आधी तोच व्यक्ती कशा स्थितीमध्ये असते आणि पहिला घोट गेल्यानंतर त्याची पूर्ण रहनसहन, चालचलन बदलून जाते, बोलण्याची भाषा बदलून जाते. मग होते काय चमत्कार पहिल्या घोटाने? तर पहिल्या घोटाने माझे विचाराची गती तीव्र फिरायला लागते आणि एका बाजूला शरीर दारू मागत जाते आणि दुसऱ्या बाजूला जसे जसे चुकीचे विचार येते तशी तशी माझी कृती होते. आणि जेव्हा पहिला घोट थांब आपण थांबवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायचे आहे, जेव्हा थांबवतो त्यावेळेस चुकीचे विचार आपल्या मनामध्ये येत नाही. आता ते हे सोबर जगणे हे पुस्तक आहे, याच्यामध्ये बघा पहिला घोट घेतल्याच्या नंतर हे पुस्तक वाचा, याच्यामध्ये आहे. पहिला घोट घेतल्याच्या नंतर काय काय क्रिया क्रिया घडते आपल्या शरीरामध्ये, मग आपण पुढचे घोट का थांबवू शकत नाही, हे छोट्या छोट्या टिप्स आहे, वाचा आणि दररोज ईश्वराचं नामस्मरण करायचं आहे मित्रो, इतरांना सहकार्य करायचं आहे आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. हळूहळू पहिला घोट थांबवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न, पहिला घोट थांबला की हळूहळू आपली चोवीस तास व्यवस्थित निघते. आणि हे चोवीस तास पूर्ण करण्यासाठी मी तुमच्यामध्ये जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही मला सहकार्य करत आहे, मला जे मिळालं ते तुम्हाला देत आहो. अशा पद्धतीने आपण एक दुसऱ्याला सहकार्य करत वाटचाल करायची आहे मित्रो. काय तुम्ही सोबत असल्यामुळे, अल्कोहोलिक अनॉनिमसची फेलोशिप सोबत असल्यामुळे आणि तुमच्या चेहऱ्यावरचा प्रसन्नतेचा भाव, हे स्वतःची होत असणारी जाणीव, ईश्वराची कृपा, ह्या सगळ्या गोष्टी काय सोबत घेऊन वाटचाल करत आहो. म्हणून मी पहिला घोट घेतला नाही मित्र, संतुलित जीवन जगण्याचा प्रयत्न.
मित्रांनो, व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. अशा मद्यपीडित व्यक्तींना, रुग्णांना व त्यांच्या फॅमिलीला नक्की कळवा. स्क्रीनवरती आमचा नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधा. काही प्रश्न असल्यास तुम्ही या नंबरवर कॉल करून सरांशी अं, परस्पर अं, बोलू शकता. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा.